गव्हाचे शेवया आहेत, त्याची खिचडी करायची घ्यायचे. 5 मिनटं शेवया मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. भाजून झालेत आपले असे, आता काढायचे. तेल 2 चमचे, हिरवी मिरची, शेंगदाणे लाल होऊ द्यायचे चांगले, लसूण आणि अद्रकची पेस्ट, कढीपत्ता, कांदे 2, कांदे लाल होऊ द्यायचे चांगलं, हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, गरम पाणी टाकायचं 1 तांब्या, मीठ स्वादानुसार, थोडीशी साखर. पाण्याला उकळी यायला चांगली. शेवया याच्यात टाकायच्यात. शिजून घ्यायचं चांगलं. कोथिंबीर, शेवयाची खिचडी तयार आहे.